कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष raj thackeray यांनी कुंभमेळ्याच्या विषयावरून राज्यातील नद्यांच्या परिस्थितीबद्दल चिंता व्यक्त केली आहे. राज ठाकरेंनी महाराष्ट्रातील 55 नदीपट्टे प्रदूषित असल्याचं सांगत थेट नद्यांची नावं घेतली आहेत.
नदीमध्ये कुंडलिका नदीमध्ये रोहा आहे, कुंडलिका नदीमध्ये किती घाणीचे साम्राज्य आहे.
राज ठाकरेंनी त्यांनी मांडलेल्या कुंभमेळ्यासंदर्भातील मुद्द्यावरून गंगा प्रदूषणाचा मुद्दा बाजूला ठेवून धर्मावर टीका केल्याचा अपप्रचार करण्यात आल्याचं सांगितलं. राज ठाकरेंनी महाराष्ट्रातील कोणकोणत्या नद्यांची अवस्था कशी आहे हे अगदी नद्यांची नावं घेऊन सांगितलंय.
रोहा कुंडलिका नदीचे
गंगेच्या अवस्थेचा संदर्भ देत राज ठाकरेंनी महाराष्ट्रातील परिस्थितीवर भाष्य केलंय.
अतिशय खराब पाणी
महाराष्ट्रात पण हीच परिस्थिती आहे.
सगळ्या खाली सोडलं जातं.
सावित्री नदी केमिकलनं भरली आहे. देशभरात एकूण 311 नदीपट्टे प्रदूषणामुळे धोक्याच्या पातळीवर असून यात महाराष्ट्रातील तब्बल 55 नदीपट्टे प्रदूषित आहेत. प्रदूषणाच्या मानांकनानुसार उल्हास, मिठी, मुळामुठा, सावित्री, भीमा, पवना, कान्हा, तापी, गिरणा, कुंडलिका, वारणा अशा अनेक नद्यांच्या पात्रांमधील पाणी हे अतिशय वाईट आहे असं raj thackeray म्हणाले.
नदीमध्ये कुंडलिका नदीमध्ये रोहा आहे, कुंडलिका नदीमध्ये घाणीचे साम्राज्य आहे.